मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा वादळ उठलंय. माफी मागून मातोश्रीकडे परत येण्याची चर्चा, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा शिवसेनेचा कमबॅक. नेमकं पडद्यामागे काय चाललंय? कोणते नेते शिंदे गट सोडून परत येत आहेत? आज आपण तुम्हाला सांगणार आहोत मुंबईतून सुरू झालेला ठाकरेंचा राजकीय महापलट. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही बातमी महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलू शकते. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी शिवसेनेत मोठी फूट पडली. EknathShinde यांनी आपला गट तयार करून सत्तेवर झेप घेतली. भाजपसोबत सत्ता रचली आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचलं गेलं. पण इतिहास सांगतो, ठाकरे कधी पडले तरी पुन्हा उभे राहतात. कारण शिवसेना म्हणजे फक्त एक पक्ष नाही, ती भावना आहे, ती बाळासाहेबांची विचारधारा आहे आणि ती भावना आज पुन्हा पेट घेत आहे मुंबईतून. मुंबईतल्या राजकीय वर्तुळातून सध्या मोठी हालचाल सुरू आहे. ठाकरे आमचं घर आहे, मातोश्री आमचं स्थान आहे, असं म्हणत अनेक नगरसेवक, आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंशी संपर्क साधतायत. काहींनी तर थेट सांगितलंय, आम्ही चुकलो, पण आता माफी मागून पुन्हा शिवसेनेत परत यायचंय. आणि मातोश्रीच्या दरवाजावर पुन्हा गर्दी वाढतीये. हे फक्त एक राजकीय प्रवेश नाही, हा भावनिक पुनर्जन्म आहे शिवसेनेच्या बळावर उभ्या ठाकरे कुटुंबाचा. भाजपने आणि शिंदे गटाने शिवसेना विभागून सत्ता मिळवली खरी, पण आज त्याचं ओझं त्यांच्यावरच येतंय. कारण महाराष्ट्रात जो उद्धव ठाकरे विरोध करतो त्यालाच रोज उठल्यावर त्यांच्याविरुद्ध बोलावं लागतं. भाजपचे आणि शिंदे गटाचे नेते उद्धव ठाकरेंचा उल्लेख न करता दिवस सुरूच करत नाहीत. हेच ठाकरेंचं राजकीय वजन आहे. शिंदे गटाकडे सत्ता आहे, पण जनाधार तो पुन्हा हळूहळू ठाकरे गटाकडे परततोय. मुंबईच्या गल्लीपासून मंत्रालयापर्यंत उद्धव ठाकरे परत येतील अशीच चर्चा सुरू आहे. सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा. दोन ठाकरे जर एकत्र आले तर महाराष्ट्रातलं राजकारण अक्षरशः बदलून जाईल. मुंबई महानगरपालिकेपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत ठाकरे विरुद्ध सगळे असा चित्रपट तयार होईल. आणि यावेळी शिवसेनेचं वादळ फक्त महाराष्ट्रातच नाही, तर देशभर राजकीय झंझावात निर्माण करेल. संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वीच संकेत दिले. अनेक नेते उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्कात आहेत, यादी तयार आहे, पण सध्या गुप्त ठेवली गेली आहे. हेच सूचित करतं की पुढील काही आठवड्यांत शिवसेनेत मोठे प्रवेश होणार आहेत. मुंबईतील पस्तीस नगरसेवक आणि अनेक माजी आमदारांनी ठाकरेंकडे परत येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. याचा अर्थ वारं फिरलंय. आता वारं ठाकरेंच्या बाजूने वाहू लागलंय. आज पुन्हा एकदा हे सिद्ध होतंय की शिवसेना संपवणारा संपलाय, पण शिवसेना नाही. भाजपने, शिंदे गटाने कितीही प्रयत्न केले, पण महाराष्ट्राच्या मातीमध्ये, मुंबईच्या हृदयात ठाकरेंचं स्थान कायमच राहणार आहे. मातोश्री पुन्हा जिवंत झालीय, शिवसैनिक पुन्हा पेटलेत आणि उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्रात आपलं नेतृत्व सिद्ध करायला सज्ज आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे यांचा हा नवा कमबॅक भाजप आणि शिंदे गटासाठी मोठा धक्का आहे का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल तर हा व्हिडिओ शेअर करून जय महाराष्ट्र असं एकदा नक्की लिहा.